शैक्षणिक वर्षाला प्रारंभ झालाय, त्यामुळे शालेय साहित्याच्या खरेदीला वेग आलाय. शहरातील स्टेशनरी दुकानामध्ये विद्यार्थी आणि पालकांची गर्दी दिसतीये. शैक्षणिक साहित्यानं स्टेशनरी दुकानही सजली आहेत. विशेषतः सुट्टीच्या दिवशी शालेय साहित्य खरेदीला पालक आणि विद्यार्थी प्राधान्य देत आहेत.
यंदा शैक्षणिक वर्षाला एक जूनपासून प्रारंभ झालाय. प्राथमिक, माध्यमिक शाळांच्या अभ्यासक्रमाला सुरुवातही झाली आहे. त्यामुळं वह्या, पेन, कंपास पेटी, बॅग, पुस्तकं, गणवेश, वॉटर बॉटल अशा साहित्याच्या मागणीत वाढ झाली आहे. स्कूल बॅगसह स्टेशनरी दुकानांमध्ये शैक्षणिक साहित्याची खरेदी वाढली आहे. सध्या बाजारात रेडीमेड गणवेश उपलब्ध आहेत. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी गणवेशाची खरेदी केली जाते. किंग साईज वही पन्नास रुपये, कंपास पेटी पन्नास ते शंभर रुपये, दप्तर किंवा स्कूल बॅग एकशे पन्नास ते पाचशे रुपये, पाण्याची बाटली सत्तर ते एकशे पन्नास रुपये अशा या साहित्याच्या किमती आहेत. याबरोबरच पावसाळा सुरू झाल्यानं विद्यार्थ्यांसाठी रेनकोट, छत्री याची खरेदीही होताना दिसतीये.